वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्ये सुसर्वदा. श्री गणेश म्हणजे विद्येची देवता, ह्याच देवतेचं ठिकाण म्हणजे पाली बल्लाळेश्वर. अशाच गणपती बाप्पाच्या पावनभूमीत असलेला सरसगड, हाच गड आणखी सरस आणि भावी पिढीला दाखवण्याकरता पुन्हा एकदा भगवमय वातावरण घेऊन आलेला राजा शिवछत्रपती परिवार आयोजित मोहीम क्रमांक बारा, किल्ले सरसगड ते श्री क्षेत्र पाली दर्शन व स्वच्छता मोहीम. या मोहिमेची सुरुवात ही महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे तुतारी वाजून शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून केली. त्यानंतर राष्ट्रगीत, प्रेरणा मंत्र व ध्येयमंत्र घेण्यात आलं. नंतर काही सूचना दिल्या आणि सर्वजण निघाले बल्लाळेश्वराच्या दर्शनाला.
आठवा आठवा गणपती आठवा, गणपती आठवा हो गणपती आठवा.
आठवा आठवा गणपती आठवा, गणपती आठवा हो गणपती आठवा.
पाली गावच्या बल्लाळेश्वरा, आदिदेव तू बुद्धिसागरा.
पाली गावच्या बल्लाळेश्वरा, आदिदेव तू बुद्धिसागरा.
स्वयंभूमूर्ती पूर्वाभिमुख, सूर्यनारायण करी कौतुक.
स्वयंभूमूर्ती पूर्वाभिमुख, सूर्यनारायण करी कौतुक.
डाव्या सोंडीचे रूप साजिरे, कपाळ विशाळ डोळ्यात हिरे.
डाव्या सोंडेचे रूप साजिरे, कपाळ विशाळ डोळ्यात हिरे.
चिरे बंद या भक्कम भिंती, देवाच्या भक्तीला कशाची भीती.
चिरे बंद या भक्कम भिंती, देवाच्या भक्तीला कशाची भीती.
बाप्पाच्या गजरात, शिवरायांच्या जयघोषात गणेशाचं दर्शन झालं. नंतर तुम्ही आहेत वर्तमान, आहेत तुम्ही भविष्य, पोरखा नाहीच तुम्ही, अखंड परिवार तुम्हासोबत. अनाथ व्याख्या बदलणं आमचं आद्य कर्तव्य समजून नेहमीच आम्ही फुल न फुलाची पाकळी म्हणून आश्रमशाळेतील मुलांना शालेय वस्तू व धान्य व कपडे दिले. आता स्वारी निघाली ती थेट निवासस्थानी. निवासस्थानी जाऊन जेवणाचा आस्वाद घेतला आणि नंतर पाली गावातून जनजागृती फेरी ढोलाच्या गजरात मासाहेब जिजाऊ, शिवराय आणि शंभूराजांच्या जयघोषात अखंड पाली दणाणून गेलं. गडकिल्ल्यांची आस्था मनात बाळगून आहोतच, पण समाजास शिवकार्यात कसं सामावून घेता येईल यासाठी गावातील चौकातील शिवरायांच्या स्मारकाचं पूजन केलं आणि नंतर जनजागृतीसाठी एक पथनाट्य सादर केलं. हे सर्व पाहून गावकऱ्यांनी मोहिमेसाठी उत्तम प्रतिसाद दिला. त्यानंतर सर्वजण निवासस्थानी आले.
निवासस्थानी आल्यानंतर सरसगडाची पूर्ण माहिती पीपीटीद्वारे देण्यात आली. आता सर्वांना एकच ओढ लागली होती, ती म्हणजे परिवारानं बनवलेला लघुपट पाहायची. ओढ शिवकार्याची हा लघुपट सादर केला. तसेच लेक वाचवा या पथनाट्यानं तर सगळ्यांच्या डोळ्यातच पाणी आणलं. आणि नंतर जेवण करून सर्वजण बसतात शिव अमृताला. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार अठरा दिस उजडला भगवमय पांघरून घेऊन किल्ले सरसगड सरस करण्यासाठी. नावाप्रमाणेच उंच आणि चढायलाही सरस म्हणून याचं नावच सरसगड.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे,
मातीत फुलू दे.
मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे,
माझ्यात रुजू दे.
तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात हीच रयत करील तुझ्या गडाची राखण.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.